नमस्कार, मी भगवान वानखेडे. आपण पाहताय पंढरपुरातील सर्वात पहिले YouTube news channel Pandharpur live. Beed जिल्ह्यामधील अपहरण आणि खंडणीचा पॅटर्न आता सोलापुरात आढळून आलाय. एका व्यापाऱ्याला 8 कोटीची खंडणी मागायची, त्याचं अपहरण करायचं आणि यानंतर या व्यापाऱ्याला ठार करायचं, असा कट पोलिसांनी उधळून लावलाय.
अत्यंत खळबळजनक घटना समोर आली आहे. बीड जिल्ह्यातील खंडणी वसुलीचा पॅटर्न Solapur जिल्ह्यात सुद्धा आढळून आल्याने एकच खळबळ उडाली आहे. बातमी सविस्तर बघण्या अगोदर आमच्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. समजलेल्या माहितीनुसार Solapur जिल्ह्यातील बार्शी येथील व्यापारी पवन श्री श्रीमाळ यांना घरात जाऊन 8 कोटी रुपयांची खंडणी मागितली. खंडणी न दिल्यास अपहरण करून ठार मारण्याची धमकी दिल्याप्रकरणी 5 जणांवर गुन्हा दाखल झाला आहे. ही घटना 12 फेब्रुवारी रोजी घडली असून त्यातील तिघांना अटक केली आहे. याबाबत व्यापारी पवन संजय श्री श्रीमाळ राहणार बालाजी कॉलनी बार्शी यांनी बार्शी शहर पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे. या प्रकरणी आकाश कानू बर्डे वयवर्ष 19 राहणार परांडा रोड बार्शी, अजिंक्य टोनपे राहणार भोसे चाकण पुणे, दक्ष पांडे राहणार मोरे वस्ती साने चौक पुणे यांच्यासह 5 जणांविरुद्ध बार्शी शहर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. फिर्यादीला अनोळखी व्यक्तीचा फोन येऊन शेंगदाणा व्यापारी म्हणून भेटण्यास बोलावले, पण त्यांनी संशय आल्याने नकारात्मक भूमिका घेतली. तरीही सतत फोन येत राहिले. त्यानंतर दोघे जण MSB चे कर्मचारी असल्याचे सांगून घरात येण्याचा प्रयत्न करताना त्याबाबत संशय आल्याने अडवताच निघून गेले. ही घटना फिर्यादीच्या मित्रांना समजताच त्यांनी एका वाहनातून पाठलाग करून याची माहिती पोलिसांना कळवली. पोलिसांनीही तातडीने तपास सुरू करून एका संशयिताची चौकशी करताना पुण्यातील इतरांनी मिळून हा कट रचल्याचे उघड झाले. टोळी गेल्या एका महिन्यापासून फिर्यादीच्या रोजच्या हालचालीचे निरीक्षण करून अपहरणाची संधी शोधत होती. या कटानुसार श्री श्रीमाळ यांचे अपहरण करून 8 कोटी खंडणी मागण्याचा व ठार मारण्याचा प्रयत्न होता. परंतु श्री श्रीमाळ यांच्या सतर्कतेमुळे व पोलिसांच्या यंत्रणेमुळे डाव उधळला गेला. तपास अधिकारी पोसे उमाकांत कुंजीर तपास करताना आकाश बर्डे या आरोपीला अटक करून त्याला बार्शी न्यायालयात न्यायाधीश राऊत यांच्यासमोर उभे केले. त्याला 17 फेब्रुवारीपर्यंत पोलीस कोठडी सुनावली आहे. तर यातील अजिंक्य टोनपे व दक्ष पांडे हे दोघे पळून गेले आहेत. अन्य दोघे विधी संघर्षग्रस्त बालक असल्याने त्यांना Solapur बाल न्यायालयात हजर करण्यात आले आहे. या घटनेमुळे मात्र Solapur जिल्हा हादरलाय.